मनोज जरांगे यांच्या संवाद बैठकीला परभणी जिल्हा प्रशासनाचा विरोध, हायकोर्टातून आणली परवानगी. परभणी आज दिनांक वीस एप्रिल आज सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने एका खाजगी हॉटेल येथे पत्रकार परिषद बोलवण्यात आली होती. यावेळी किशोर रनेर यांनी माहिती देताना सांगितलं की मनोज जरांगे हे उद्या परभणी जिल्ह्यात विविध ठिकाणी संवाद बैठक घेणार आहेत. त्यांचा दौरा हा नियोजित होता, पण परभणी जिल्हा प्रशासन जाणून बुजून परवानग्या देण्यास नकार देत होतं. जाहीर सभा, बैठक, रॅली, मोर्चे यांना परवानग्या देतात, पण संवाद बैठकांना परवानगी देत नाहीत. म्हणून परभणी जिल्हा प्रशासनाचा जाहीर निषेध करत आहोत आणि हायकोर्टातून परवानगी आणून हा दौरा यशस्वी करणार असल्याची माहिती किशोर रनेर यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी मनोजदादांचा वीस तारखेला मनोजदादांचा पूर्ण परभणी जिल्ह्याचा दौरा हा एकतीस मार्चला ठरला होता. या दौऱ्यासंदर्भात आम्ही रितसर पोलीस प्रशासनाला या ठिकाणी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केला असता पोलीस प्रशासनाने आम्हाला या ठिकाणी परमिशन या ठिकाणी दौऱ्याच्या नाकारल्या. या संवाद बैठकीच्या परमिशन नाकारल्याच्या नंतर काल गुरुवारी आम्ही या ठिकाणी उच्च न्यायालयात गेलो आणि उच्च न्यायालयात आमचे वकील आदरणीय वैभव पवार साहेब यांच्या मार्फत आम्ही उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केलं व आज कोर्टानं आम्हाला त्या पिटिशनच्या सुनावणी सुनावणी केली व आम्हाला या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने कोणत्याही घटकाला या ठिकाणी सभा बैठका यापासून रोखता येत नाही असे ताशेरे या ठिकाणी प्रशासनाने प्रशासनावर कोर्टाने ओढलेले आहेत. त्या ठिकाणी या याचं कारणच हे आहे बैठकीचं की या दौऱ्याची आम्हाला परमिशन मिळालेली आहे आणि आमचा हा दौरा जल्लोषात आणि जोरदार तयारीनं उद्या संपूर्ण होणार आहे.
दौरा कसा राहील नेमका?
हा दौरा यशवाडी येथे सकाळी दहा वाजता मनोजदादांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. यशवाडीला त्या ठिकाणी देवस्थानाचं दर्शन मारुतीरायाचं घेणार आहेत. तेथे एक संवाद बैठक आयोजित केलेली आहे. नंतर पेडगावला स्वागत होईल. आर्वीला त्या ठिकाणी आत्महत्याग्रस्त कुटुंबाशी भेट, तिथून टाकळी येथे स्वागत, नांदापूर येथे स्वागत, तिथून सनपुरी येथे आत्महत्याग्रस्त कुटुंबाची भेट, तेथून करडगाव मार्गे नांदखेडा मार्गे परभणी शहर, परभणी शहरामध्ये एक उद्घाटन आहे, त्या उद्घाटनाला उपस्थित राहून पुढे दादा कातनेश्वर येथे एका सप्त्याला भेट देणार आहेत. त्या तिथून आळणी या ठिकाणी त्या भेट देणार आहेत. तिथून आहेरवाडी या ठिकाणी देखील भेट देणार आहेत. तिथून आलेगाव सौराते पूर्णा तालुका आणि नंतर गोर येथे एक मोठी संवाद बैठक आणि पालम येथे संध्याकाळी सात वाजता संवाद बैठक आणि तिथून लोहा येथे आत्महत्याग्रस्त कुटुंब बिरळी या ठिकाणी एक राहतं, त्या ठिकाणी बांधवांना आमच्या त्या ठिकाणी भेट देणार आहेत. असा पूर्ण दौरा दादांचा आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.